बघा, असं आहे, शिवसेनेचे शहर प्रमुख माननीय अरविंदजी वालेकर हे माझे चांगले मित्र आहेत. पण आता एक आठवड्याभरात दोनदा तीनदा मी ऐकलं, गल्ली बोलात जेव्हा छोटी सभा असते त्यांच्या उमेदवारांची, ते असं का बोलतात मलाच प्रश्न पडले. ते बरेचदा असे बोलले का बाहेरच्या उमेदवाराला तुम्ही निवडून द्याल का? मी बाहेरचा नाही साहेब, मी इथला स्थानिक आहे, माझा सातबारा इथला आहे. मी एकोणतीस नंबर वार्डामध्ये माझं गाव आहे नगरपालिकेच्या हद्दीत. आणि ते असं का बोलतात मलाच हा प्रश्न पडलेला आहे. मला तर वाटतं पायाखालची वाळू साहेबांच्या घसरत चाललेली आहे, असं काही बोलायला वावगं ठरणार नाही. कारण पैशाच्या जोरावर आम्ही कधी या लढाई करत नाही निवडणुकीची. हे त्यांचा प्रश्न त्यांनाच येतो, हे उत्तर त्यांचं त्यांनाच लागू पडेल माझ्या मते. कारण हे काम आम्ही नाही करत. कारण मी चौथ्यांदा पाचव्यांदा निवडणूक जिंकलेली आहे आणि इथला मी स्थानिक आहे आणि लोकांना सांगत असतात बाहेरच्या उमेदवाराला तुम्ही निवडून द्याल का? त्यांना हेच माहिती नाही बाहेरचा कोण आणि अंबरनाथचं कोण, असं मला त्यांना सांगावंसं वाटतं.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.